हिवाळ्याच्या दिवसात मांस मच्छी चिकनचे भाव वाढले असल्याचे दिसत आहे. मालेगाव तालुक्यातील मेणशी येथील आठवडी बाजार शुक्रवारी भरत असल्याने या ठिकाणी सोळा गावांचे लोक बाजाराला येतात. या दिवशी प्रत्येकाच्या घरी मांसाहार हमखास केला जातो. सध्या मांस मच्छी चिकनचे भाव वाढवण्यात आले आहेत. गोरगरिबांना मटन चिकन खाणे परवडणारे नसल्याने गावातील तरुणांनी एकत्र येत ना नफा ना तोटा या तत्वावर कमी दरात मटन चिकनची विक्री उपक्रम हाती घेतला आहे.
रुपये किलो वाले एकशे वीस रुपये किलो गरीबों को दाता इधर. दोनशे रुपये किलो वाले लुटणार आहे तर दादा इकडे या. एकशे वीस रुपये किलो वाला का इकडे चिकन.
शुक्रवारी आठवडी बाजारात युवकांनी चक्क भोंग्यावर मटन चिकन कमी दराने विक्री होत असल्याची जाहिरातबाजी करून दोनशे रुपये किलोचे चिकन एकशे वीस रुपयात तर चारशे पन्नास रुपयाचे बोकडाचे मटन तीनशे रुपयात मिळत असल्याचे लोकांनी एकच गर्दी केली. पाहता पाहता तीन क्विंटल चिकन विकले गेले. चिकन मटन संपल्यानंतरही लोक दुकानासमोरून हालायला मात्र तयार नव्हते. युवकांनी गोरगरिबांसाठी कमी दरात चिकन मटणाची सोय केल्याने आता गोरगरिबांना मांस मटणाचे सेवन करता येणार आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.